बातमी अकोल्यातून. अकोल्यामध्ये अनुप धोत्रे यांचा विजय झालाय. कार्यकर्त्यांचे अनुप धोत्रे यांनी आभार मानलेत. अकोल्यामधून अनुप धोत्रे हे विजयी ठरले. अकोल्यामधून अनुप धोत्रे यांचा विजय झालाय. आपल्याला विजयी करणाऱ्या मतदारांचे आभार मानतो असं यावेळेला अनुप धोत्रे यांनी म्हटलंय.
पहिले थोडा मायनसमध्ये चालू होता. सगळे कार्यकर्ते हे चिंतित होते. त्यांना विश्वास होता की आपण काही विशिष्ट भाग आल्यावर आपला लीड हा राहणार आहे. तरी सगळ्यांमध्ये एक आपुलकी आणि प्रेम याच्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये एक धाकधूक झाली होती. एक कमी का होईना लीडनी निवडून आलेली सीट आहे.